सध्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून दररोज प्रवास करणाऱ्या 52 लाख प्रवाशांमध्ये सवलतीत प्रवास करणारे 30 लाख प्रवासी असून दरमहा उत्पन्न 900 कोटी आणि खर्च 920 कोटींपर्यंत अशी महामंडळाची सद्यस्थिती आहे. सरकारकडून सवलतीपोटी मिळणारी रक्कम वेळेत मिळत नसल्यानं दरमहा कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी महामंडळाला जुळवाजुळव करावी लागते, असं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात सध्या 14,000 बसगाड्या असून दररोज 400हून अधिक मध्यम लांब पल्ल्यांच्या मार्गांवरून त्या धावत आहेत. दरमहा 15 ते 16 कोटी प्रवासी बसगाड्यांमधून प्रवास करतात. यामध्ये सवलतीत प्रवास करणाऱ्या विशेषतः लाडक्या बहिणींची संख्या 5 कोटी, ज्येष्ठ नागरिकांची संख्या 2 कोटींपर्यंत आहे. सवलतीत प्रवास करणाऱ्या अन्य प्रवाशांची संख्या देखील 2 कोटींपर्यंत आहे. सवलतीच्या योजनांमुळे लालपरी अडचणीत येऊ नये म्हणून ती रक्कम सरकारकडून आर्थिक वर्षाच्या सुरुवातीलाच मिळावी असा निर्णय झालाय. परंतु त्यानुसार अंमलबजावणी होत नसल्यानं दरमहा कर्मचाऱ्यांचं वेतन, डिझेलचा खर्च भागावा म्हणून महामंडळ सवलतीच्या रकमेची सरकारकडे मागणी करते. त्यासाठी विलंब होत असल्यानं सध्या महामंडळासमोरील अडचणी वाढत असल्याचंही सूत्रांनी सांगितलं. परिवहन महामंडळाच्या बसगाड्यांमधून प्रवास करणाऱ्या महिला, शालेय विद्यार्थिनी, ज्येष्ठ नागरिक अशा 31 घटकांना तिकीट दरात सवलत दिली जाते. दरवर्षी सवलतीपोटी सरकारकडून महामंडळाला मिळणाऱ्या 1,500 कोटींच्या रकमेत लाडक्या बहिणी आणि लाडक्या आजी आजोबांमुळे आणखीन 1,500 कोटींची वाढ झाली आहे. आता सरकारला दरवर्षी महामंडळाला सवलतीच्या योजनांपोटी सुमारे 3,000 कोटी रुपये द्यावे लागत आहेत.